बघा, अमनने तीनशे किलोमीटर प्रवास रेल्वेने, दोनशे किलोमीटर प्रवास टॅक्सीने केला. त्याला त्या प्रवासाला पाच तास तीस मिनिटं लागली. जर त्याने दोनशे साठ किलोमीटर प्रवास रेल्वेने व दोनशे चाळीस किलोमीटर प्रवास टॅक्सीने केला असता तर त्याला सहा मिनिटं जास्तीचा वेळ लागला असता. तर रेल्वेची ताशी गती अर्थात रेल्वेचा वेग किलोमीटर प्रति तास मध्ये किती बाबा असा प्रश्न विचारला असता. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर हा प्रश्न सोडवत असताना इथं रेल्वेचा वेग गोष्टी लक्षात घ्या, यू आणि किलोमीटर प्रति तास असा, तर प्रश्नामध्ये टॅक्सी दर्शवली, टॅक्सीचा वेग व्ही किलोमीटर प्रति तास याप्रमाणे लक्षात घ्या. गणित म्हणते की अमननं तीनशे किलोमीटर रेल्वेने म्हणजे तीनशे यू अधिक दोनशे किलोमीटर प्रवास टॅक्सीने केला तेव्हा त्याला लागलेला वेळ पाच तास तीस मिनिटं म्हणजे साडेपाच तास. हे समीकरण एक तयार होते लेकरांनो, लक्ष द्या. पुढं गणित म्हणते जर का त्यानं रेल्वेनं दोनशे साठ किलोमीटर प्रवास केला असता तर दोनशे साठ मात्र त्याच्यासोबत हा रेल्वेचा वेग जो आम्ही यू समजला, लिहायला विसरू नका. जर त्यानं दोनशे साठ किलोमीटर प्रवास रेल्वेनं, दोनशे चाळीस किलोमीटर प्रवास हा टॅक्सीनं केला असता तर त्याला सहा मिनिट जास्तीचा वेळ लागला असता. मग सहा मिनिटं म्हणजे पूर्वीचा वेळ साडेपाच तास, आता सहा मिनिटं जास्त लागले असते म्हणजे काय तर पाच छत्तीस एवढा अवधी लागला असता. हे साडेपाच तास म्हणजे पाच तास तीस मिनिटं अशा पद्धतीनं प्रवास केला असता. जर का रेल्वेनं दोनशे साठ किलोमीटर, टॅक्सीनं दोनशे चाळीस किलोमीटर, तर त्याला सहा मिनिटं एवढा अवधी जास्त लागला असता. मग आता या साडेपाचला तुम्ही असं लिहिलं पाच पॉईंट पाच, या पाच तास छत्तीस मिनिटाला कसं मांडायचं तर त्याची मांडणी लेकरांनो पाच पॉईंट सहा अशी होती. छत्तीस मिनिटं म्हणजे किती तास बा, हा भाग द्या शून्य पॉईंट सहा असा जातो.
म्हणजे हा भाग तसा गेल्यामुळं हा वेळ आम्ही तासामध्ये पाच पॉईंट सहा अशा पद्धतीनं मांडू शकतो. या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आता पुढे चला, पुढं काय करायचं सर, तर इथं समीकरण एकला समीकरण एकला सहाने तर तर समीकरण दोनला पाचने गुणा. या समीकरण एकला सहा न गुणायचं म्हणजे सहा गुणीला तीनशे अठराशे अधिक सहा गुणीला दोनशे अठराशे, मात्र इथं त्याच्यासोबत यू आहेत, तर सहा गुणीला दोनशे म्हणजे बाराशे, मात्र त्याच्यासोबत व्ही आहेत, आणि सहा गुणीला पाच पॉईंट पाच म्हणजे हा गुणाकार तेहतीस, हे तिसरं मात्र नवीन समीकरण आम्हाला सापडते. गोष्टी लक्षात घ्या. समीकरण दोनला पाच न गुणायचं म्हणजे पाच गुणीला दोनशे साठ हा गुणाकार लेकरांनो तेराशे एवढा येतो, त्याच्यासोबत यू. पाच गुणीला दोनशे चाळीस म्हणजे हा गुणाकार बाराशे, मात्र त्याच्यासोबत गुणीला व्ही, आणि पाच गुणीला पाच पॉईंट सहा हा गुणाकार येतो अठ्ठावीस. हे समीकरण चार मात्र नवीन. लक्ष द्या. आता काय करायचं लेकरांनो, समीकरण मोठं कोणतं तर तिसरं, समीकरण तीन मधून समीकरण चार काय करायचं, वजा करायचं. लक्षात घ्या. याची मांडणी थोडीशी इकडे घ्या, वाटल्याची तर मांडतो. समीकरण तीन वजा समीकरण चार म्हणजे समीकरण तीन मधून समीकरण चार वजा करायचं. समीकरण तीन इथं मांडा, जसं की अठराशे आणि यू आहेत, पुढं बाराशे व्ही आहेत आणि बराबर काय आहे तेहतीस. समीकरण तीन. आता चारची मांडणी, तेराशे यू आहेत, बाराशे व्ही आहेत आणि हे अठ्ठावीस समीकरण हे चार. वजा करायचं म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. अठराशे यू मधून तेराशे यू गेले, किती राहिले हो पाचशे यू. इथं अधिक बाराशे व्ही वजा बाराशे व्ही, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर जर का त्या संख्या किंवा पद सारख्या असतात तेव्हा दोन्ही पदांचा म्हणा संख्यांचा म्हणा लोप होतो. इथं काटाकाटी झाल्यानंतर इकडं काय, तर इकडं उरले पाच.
आता लेकरांनो हे यू एकटे करा, या पाच कडे जाताना हे पाचशे भागीला स्वरूपात आणि यू बराबर काय तर हा भाग द्या, पाच एक पाच आणि पाच गुणीला शंभर म्हणजे पाचशे. याचा अर्थ यू बराबर काय आलं हो? यू बराबर आलं एक छेद शंभर. गोष्टी लक्षात घ्या. यू म्हणजे काय? रेल्वेचा वेग किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद आहे. आता हे यू नुसते नसून याच्या छेदस्थानी एक का मांडायचे? कोणती संख्या, कोणतंच पद हे एकटं नसते लेकरांनो, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या गोष्टीचा विचार करता यू छेदस्थानी एक या अपूर्णांकाकडे हा अपूर्णांक येताना अर्थात परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. त्याचं कारण काय? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा, हा गणितीय गुणधर्म. त्या न्यायानुसार यू छेदस्थानी एक गुणिला शंभर, आता अंशस्थानी एक छेदस्थानी. आता हे छेदस्थानी असलेले एक मांडले काय न मांडले काय, याचा अर्थ शंभर यू. हे यू म्हणजे काय तर रेल्वेचा वेग किती यासाठी वापरलेलं चलपद लेकरांनो. याचा अर्थ शंभर किलोमीटर प्रतितास ही यूची आम्हाला किंमत गवसली. याचा अर्थ त्या रेल्वेचा वेग किती सर? शंभर किलोमीटर प्रतितास. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. ओके, गणितासंबंधी काही समस्या असतील, गणितासंबंधी काही अडचणी विचारायच्या असतील तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. ओके, आंतरवेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.